मुलांनो, आज आपल्याला बेसन बनवायचं, ते कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते. या मिरच्या आणि हे लसूण, आता ह्या मिरचीला आपण चिरून घेऊ. ही मिरची चिरली, हे लसूण. आता पिठलं कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. ही कढई आता तापाला लावली.
हां.
हे याच्यामध्ये तेल सोडलं, 2 पळ्या तेल टाकलं. गॅस ह्यो फुल करू. हे जिरे टाकले. आता याच्यानंतर लसूण सोडला, लाल होसर तळायचं. आता ही मिरची सोडली. हे मीठ सोडलं चवीसाठी, पैकी हलवून घेऊ. हळद सोडली,
हा, मग त्याचं पाणी टाकू म्हणा.
पाणी टाकू. 2 ग्लास पाणी सोडलं. आदान येऊन देऊ. याला उकळी आल्याच्या नंतर हलवून घेऊ बेसन. हे पिठलं हटायचं. त्यामध्ये कमी जादा पीठ लागलं तर टाकू शकतो. तुम्हाला निब्बर करायचं निब्बर करा, असं ठेवायचं असं ठेवा. हटून झालेलं आहे, माझं बेसन हटून झालेलं आहे.
वापस म्हणा.
हे बघा, 5-10 मिनटं शिजून देऊ. त्याच्यानंतर मी गॅस आता ह्यो कमी केला. आता हे कमी गॅसमध्ये शिजून घ्यायचं. हे बेसन झालेलं आहे. आता हे खाऊन बघा. हां, घ्या. आपलं बेसन झालेलं आहे. हे खाऊन बघा तुम्ही आणि नक्की करून पहा.